या बातमी संदर्भातले अपडेट्स तुम्हाला देतच राहू. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात पोलिसांवरती वाढत चाललेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पनवेलमध्ये मोर्चा काढण्यात आला. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. यात नागरिकांसोबत विद्यार्थी आणि सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. कायद्याचे रक्षक असलेल्या पोलिसांवरच जर हल्ले होत असतील तर सर्वसामान्यांच्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला.
हे असं रॅलीचं आयोजन केल्याचं ऐकल्यानंतर आणि रॅली पाहिल्यानंतर आम्हाला समाधान वाटलं आणि नागरिक आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत याचं समाधानसुद्धा वाटलं. आतापर्यंत नागरिक आणि पोलीस हे एकत्रितपणे काम करत आलेले आहेत, एकमेकाच्या सहकार्यांनी काम करत आलेले आहेत. यापुढे सुद्धा अशा पद्धतीने काम करत राहणं आवश्यक आहे आणि जर कोणी चुकीच्या पद्धतीने वागत असेल, बेकायदेशीरपणे काही पोलिसांवर हात उचलत असेल तर मात्र कायद्याचा वापर करून पोलिसांनी कणखर आणि खंबीर भूमिका घेणं आवश्यक आहे.
तिकडे ठाणे महापालिकेत वृक्ष प्राधिकरणाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयाला स्थगिती द्यावी यासाठी सेनेनं आंदोलन केलं. कल्पतरू बिल्डर्सला 1000 आणि लोढा बिल्डर्सला 800 झाडं तोडण्याची परवानगी देण्यात आली होती. याविरोधात सेनेचे 2 खासदार, 3 आमदार यांनी 5 तासांपेक्षा अधिक वेळ ठाणे महापालिकेत आंदोलन केलं. शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि राजन विचारे तर आमदार प्रताप सरनाईक, सुभाष भोईर आणि रवींद्र फाटक यांनी दुपारपासून तिथं ठिय्या मांडला. मात्र अतिरिक्त आयुक्त सुनील चव्हाण रात्री 8 वाजता पालिकेत हजर झाले. यानंतर मागच्या बैठकीतल्या झाडे तोडण्याच्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. या आंदोलनात भाजपकडून कुणीही उपस्थित नव्हतं. हे विशेष.
वृक्ष प्राधिकरण जे समिती आहे त्याचे अध्यक्ष हे आयुक्त असतात आणि अतिरिक्त आयुक्तांना खरं तर ते अधिकार नाही आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली ह्या बैठका झाल्या आणि बैठकीमध्ये या 9000 झाडांच्या कतलीला परवानगी देण्यात आली, ती सगळी बेकायदेशीर आहे. जी जुनी झाडं जी आहेत त्याला तर परवानगी यांनी दिलेली आहे, परंतु आता 7 तारखेच्या बैठकीमध्ये 2300 झाडांच्या कत्तलीला जी परवानगी दिली त्या परवानगीवर आमचा आक्षेप आहे. आमचं स्पष्टपणे मत आहे की महापालिकेमध्ये प्रत्येक झाडामागे 1 लाख रुपये देण्यात आले असा जो काही आरोप ह्या ठिकाणी केला जातोय काही वृक्षप्रेमींकडनं, त्या आरोपाची चौकशी ACB मार्फत व्हावी.